पुसदमध्ये मतदानाला उत्साही प्रतिसाद, प्रमुख उमेदवारांमध्ये चुरस. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत पुसद मतदारसंघात मतदान सुरू, विकासाचे मुद्दे चर्चेत. पुसदमध्ये कोण जिंकणार आजच्या मतदानावर अवलंबून. नमस्कार. आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुसद मतदारसंघात मतदान होत आहे आणि सर्वांच्या नजरा या भागाकडे लागल्या आहेत. पुसदमध्ये प्रचाराची रंगत फारच वाढली आहे. प्रत्येक उमेदवाराने आपल्या मतदारांपर्यंत पोहोचून विकासाच्या वचनांसह पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मतदान केंद्रे देखील आज सकाळी लवकर उघडण्यात आली आहेत आणि आतापर्यंत मतदान चांगल्या प्रकारे सुरू आहेत. सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षा दल तैनात आहेत, जेणेकरून मतदान प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित होईल. अधिकारी प्रत्येक पात्र मतदाराला मतदान करण्याचं आवाहन करीत आहेत, कारण प्रत्येक मत पुसद आणि महाराष्ट्राच्या भविष्यावर परिणाम करू शकतो. दिवसभराच्या लाईव्ह अपडेटसाठी आमच्या सोबत रहा.